कर्जत तालुक्यातील नेरळ पोशीरमध्ये एकाच कुटुंबातील तिघांचे मृतदेह सापडलेत. पती, पत्नी आणि मुलाचा मृतदेह सापडल्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. त्यांच्या अंगावर वार केल्याचं गावकऱ्यांनी पाहिले. त्यानंतर नेरळ पोलिसांना पाचारण करण्यात आलंय. मृत्यू झालेल्या पुरुषाचं नाव मदन पाटील असं आहे. मदन पाटील यांच्यासह त्यांची पत्नी आणि आठ वर्षाचा मुलाचा मृतदेह घरामागील ओढ्यात सापडलाय. मदन पाटील यांची पत्नी सात महिन्यांची गरोदर असल्याची माहिती आहे. पाटील कुटुंबाने स्वतःचं आयुष्य संपवलं की त्यांची हत्या करण्यात आली याचा शोध पोलीस घेत आहेत. आज सकाळी ओढ्यावर काही नागरिक गेले असता त्यांना मुलाचा मृतदेह आढळून आला. यानंतर काही वेळेत महिलेचा आणि त्यानंतर मदन पाटील यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरात सापडला. मदन पाटील यांचे वय वर्ष पस्तीस होते. आई आणि मुलाचा मृतदेह नाल्यात तर मदन पाटील यांचा मृतदेह घरात सापडल्यामुळे मृत्यूचं गूढ वाढलंय. या तिघांनी आयुष्य संपवलं की त्यांची हत्या करण्यात आली आहे याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. पण या घटनेनं कर्जतसह रायगड आणि परिसरात खळबळ माजली आहे. नेरळच्या पोशीरमध्ये काल रात्री ही घटना घडली, पण आज सकाळी ग्रामस्थांना नाल्यामध्ये एक मृतदेह आढळला. हा मृतदेह बाजूच्या घरातल्या मुलाचा असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. मग काही वेळाने त्यांच्या मुलाच्या आईचाही मृतदेह नाल्यात तरंगताना सापडला, तर वडिलांना घरात आढळला. मृतदेहाच्या शरीरावर काही जखमा असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. तिघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत.